पूर्ण टॉपपर्यंत भरलेली आहे. ते जांभळीचे झाड आहे ना, ते अडकतंय. Hey guys, welcome back to my new vlog. So आज आहे गुरुवार, दसरा आहे आज. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी घरूनच व्लॉग स्टार्ट करतो आहे. दसरा आहे त्याच्यामुळं घरचे कामं असतात थोडेफार. तर आज आहे ना आज मी खूप घरचे कामं करणार आहे. आमच्या शेतीमध्ये मका सोंगण्यासाठी माणसं आलेले आहेत. सो मम्मी पप्पा पण तिकडे गेलेले आहेत, कारण तिकडे काम आहेत ना शेतीमध्ये. आणि आज आम्हाला बॅगी पण भरायच्या आहे मुरघासाच्या. सो मी आज थोडंफार घरचं काम करणार आहे, तर त्याच्या रिलेटेडच व्लॉग राहील आणि दसरा रिलेटेड व्लॉग राहील. मम्मी पप्पा दोघेही तिकडे गेलेले आहेत. सो मी आता थोडं घरचं काम करतो आहे मम्मीला हेल्प व्हावे म्हणून. तर आता मी थोडासा स्वयंपाक करणार आहे, तर तुम्हाला दाखवतो मी आता कसं काम करतोय आज. सो गाईज, शेतामध्ये काम चालू आहे. सो मम्मी पप्पा दोघेही तिकडे गेले, तर मम्मीला आज दसऱ्याच्या दिवशी थोडीशी मदत व्हावा म्हणून मी आज आहे ना थोडासा स्वयंपाक करणार आहे. तर हे बघा, हा आमच्या घरचा किचन आहे. सो मी आता कुकरमध्ये डाळ आणि भात लावून घेतलेलं आहे डाळ भात करण्यासाठी, आणि हे पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता पोळ्या करतोय. तर चला आता थोडंसं स्वयंपाक करू. मी रेग्युलरली स्वयंपाक शिकतोय घरी, कारण स्वयंपाक येणं पण एक स्किल्स आहे. सो मी स्वयंपाक करणं पण शिकतोय. आणि मी जेव्हा पुण्यामध्ये होतो तेव्हा पण थोडं स्वयंपाक शिकलेलो होतो फ्रेंड्सकडून. सो आता तेच युटिलाइज करतोय. आणि मम्मीने पण मला थोडंफार स्वयंपाक करायचं शिकवलेलं आहे. सो हे बघा, आता मी हे स्वयंपाक करतोय. हे गाईज, हे बघा, या अशा पोळ्या बनवतोय मी. काही पोळ्या जळत्या पण आहे, काही जाड बारीक पण होत आहे, पण मग अजून मी एक्सपर्ट नाही आहे, शिकतोय मी. तर हे थोडीशी मम्मीला मदत होऊन जाते म्हणून मी हे असं करतो. मम्मीला माहीत नाही आहे का मी घरी स्वयंपाक बनवतोय. सो मम्मी आता आल्यावरून तिकडून मम्मीला तेवढंच कमी काम, मदत होते मम्मीला. आणि 10-15 दिवसातून ना मी असं स्वयंपाक बनवत असतो. माझी पण थोडीशी प्रॅक्टिस होऊन जाते स्वयंपाक बनवायची. हे बघा, अशा पोळ्या बनवतोय मी. आणि हे सगळं मला मम्मीने शिकवलेलं आहे. परत मी जेव्हा पुण्याला होतो, जॅपनीज शिकत होतो. सो हे स्वयंपाक बनवायचं आहे, पोळ्या बनवायचं, भाजी बनवायचं आहे ना, मी मम्मीकडून शिकलो आहे. असं 10-15 दिवसातून मी असं स्वयंपाक बनवत असतो मम्मीला न सांगता. आणि मी जेव्हा पुण्याला होतो, जॅपनीज शिकवत होतो, तेव्हा पण आम्ही मित्र मित्र बनवायचो रूममध्ये. तर तेव्हा पण मित्रांकडून बघून बघून शिकलो होतो. आम्ही पण तेव्हा नवीनच होतो सर्व स्वयंपाक बनवण्यामध्ये. पण मग फ्रेंड्स पण बघून त्यांच्या मम्मीला कॉलवर विचारून बनवायचे. सो मी पण त्यांचं बघून बघून थोडाफार शिकलेलो आहे. कधी कधी ना फायदा होतो, मम्मीला मदत करण्यासाठी स्वयंपाक बनवता येतो.
तर आता 4-5 पोळ्या झालेल्या आहेत, अजून 2-3 होतील. त्यानंतर मला अजून एक काम आहे, तर पोळ्या झाल्यावर बघू आता दुसरं काय काम आहे. तर पुण्याला आम्ही 4-5 जण एका रूममध्ये राहायचो, 2 BHKमध्ये. तर तेव्हा संकेत सान होता, नितीन सान, महेश सान, औदुंबर सान आणि सार्थक सान. तर आम्ही सर्व मिळून स्वयंपाक बनवायचो. संकेत आणि नितीन सान एक्सपर्ट होते पोळी बनवण्यामध्ये आणि महेश सान भाजी बनवण्यामध्ये एक्सपर्ट होता. औदुंबर सान आणि मी त्यांचं बघून बघून शिकलेलो आहे. आम्ही एवढं नव्हतं बनवत, आम्ही कधी कधीच बनवायचो, पण मग हे तिघं पण आहे ना स्वयंपाक बनवण्यामध्ये एक्सपर्ट होते. सो त्यांचं थोडं थोडं बघून मीच पण शिकलो होतो आणि औदुंबर पण शिकला होता. औदुंबर आणि मी पीठ मळून द्यायचो, संकेत सान आणि ते सगळे भाज्या आणि पोळ्या बनवायचे. आम्ही पण कधी कधी बनवायचो पोळ्या, पण मग कंपल्सरी महेश सान भाजी बनवायचा, एक्सपर्ट आहेत तो भाजी बनवण्यामध्ये. सो आम्ही जेव्हा पुण्याला होतो ना तेव्हा फक्त जॅपनीजच नाही शिकलो, भरपूर साऱ्या नवीन नवीन गोष्टी पण शिकलो. फॉर एक्झाम्पल स्वयंपाक बनवणे, भाजी पोळी बनवणे. त्यानंतर नवीन नवीन फ्रेंड्स मिळाले, नवीन लोकांशी बोलायला, कम्युनिकेशन स्किल्स वाढल्या आणि नवीन नवीन जागा एक्सप्लोअर केल्या पुण्यामध्ये. सो भरपूर साऱ्या नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या होत्या पुण्यामध्ये. जॅपनीज तर शिकलोच शिकलो, त्यानंतर स्वयंपाक बनवायचा पण शिकलो. खूप एन्जॉय केलं पुण्यामध्ये, अभ्यास पण केला आणि नवीन गोष्टी पण भरपूर शिकलो. त्याच आता डे टू डे लाईफमध्ये सेल्फ डेव्हलपमेंटसाठी खूप उपयोगी ठरतात. हे गाईस, पोळ्या बनवून झालेल्या आहेत, हे बघा. सो नैवेद्य पण बनवले आज दसऱ्यासाठी, देवांसाठी नैवेद्य पण बनवले. आता मिरच्या कापून घेतोय अशा. आता डाळ बनवायची आहे ना, तो अशा मिरच्या कापून घेतोय. हे गाईस, आता चपात्या झालेल्या आहेत. मी आता वरणाला फोडणी देतोय, डाळ बनवतोय मी आता. सो त्याच्यासाठी कोथमीर घेतलेली आहे, नंतर मिरची कापून घेतली, टोमॅटोज कापून घेतले, त्यानंतर लसूण घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि किचन पण क्लीन करून घेतलेला आहे. कारण मी जेव्हा पण स्वयंपाक बनवतो ना तेव्हा खूप किचन खराब होऊन जातो. सो टाईम टू टाईम मी क्लीन करत असतो तो, जेणेकरून फायनली जेव्हा लास्टला स्वयंपाक होतो तेव्हा जास्त क्लीन करायची गरज नाही पडत. सो आता मी डाळ बनवतो.
हे गाईस, सी आता डाळ टाकून दिलेली आहे, बनते आता डाळ. सो एका ना छोटासा प्रॉब्लेम झाला होता. मी हे या कुकरमध्ये डाळ आणि भात ठेवला होता ना, त्या डाळीचं भांडं आहे ना थोडं सरकलं होतं वाटतं, त्याच्यामुळं कुकरमध्ये थोडी डाळ सांडली खाली. मग मी ती सर्व काढून घेतली आणि परत त्याच्यामध्ये टाकून दिली बनवायला. आणि हे बघा भात पण झालेला आहे आपला आणि डाळ पण बनवायला टाकून दिलेली आहे मी. तो आता थोड्या वेळात आपली डाळ पण रेडी होईल. हे गाईस, मम्मी पप्पा शेतातून आलेले आहेत ट्रॅक्टर घेऊन. हे बघा कुट्टी करायची ना आम्हाला आज, अशी कुट्टी खाली घेतो.
वडा मागं थोडं पुढे घेतो. आगे थोडं पुढं.
याच्या आता आम्ही बॅगा भरणार आहे सगळ्या. हे मक्का आहे, मक्काचा थोडासा भुसा करून आणलेला आहे. याच्या आता बॅगा भरायच्या आम्हाला. हे बघा, हे जी कुट्टी असती ना, हे अशी पडत नाही, पॅक बसलेली असती. याला ना असं पावड्याने काढावं लागतं हे वाल्या. तर आता आम्हाला याच्या बॅगी भरायच्या, पूर्ण असा भोत भरायचा आहे मूर घास गायींसाठी. हे बघा ट्रॅक्टरमध्ये आणलेला आहे ते मक्का.
But I managed for story. Baby, don't be sorry for me. 'Cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for story. Baby, don't be sorry for me. 'Cause it's just a perfect story.
एक ट्रॅक्टर एक ट्रॉली खाली केली, आता दुसरी ट्रॉली आली ती पण खाली करतोय. ह्या दोन ट्रॉल्या खाली केलेल्या आहेत आता. हे बघा इथं एक केली आणि ती पुढं एक केली, अजून एक तिसरी पण येणार आहे. त्या तिसरी आला जागा नाही आता, तर तिसऱ्या ट्रॉलीसाठी जागा करतो. इथं आता ही ट्रॉली खाली करू, हे बघा या साईडला आता ती तिसरी ट्रॉली खाली करू. आम्हाला इथं आता मुरघासच्या बॅगी भरायच्या आहे, म्हणून इथं जे सगळं सामान ठेवलेलं आहे आम्ही, मम्मी आणि मी तिकडं ठेवतोय ते सगळं सामान.
हे बघा, हे सगळं इथं बांबून ते ठेवलेलं आहे. काही असे आहेत, काही ड्रम आहेत. हे सगळं आम्ही आता क्लीन करून तिकडं हे सगळं सामान ठेवणार आहे. भोत भरण्यासाठी जागा रेडी झालेली आहे. इथलं सगळं सामान त्या तिकडे नेऊन ठेवलेलं आहे, म्हणजे इथे आता अडचण नाही होणार. इकडं मोकळे भोत आता भरता येतील. हे तिसरी ट्रॉली आली आता मुरघासाची, आम्ही ती खाली करतोय आता, इथंच खाली करतोय.
बाळा तिकडून खाली नाही जाणार ना?
जांभूळ दाबली,
ओळखणार नाही ना?
मोडली आता.
हा, पुढे गेले ना थोडे, झाड येऊ राहिले. झाड झाड.
बस बस मग घे काय. ते जांभळीचे झाड आहे ना, ते अडकतंय तिथे, तुटल ती फांदी आता. गाईस, आता हे तीन ट्रॉल्या कुट्टी इथं खाली केलेली आहे. आता थोड्या वेळाने ते माणसं येतील. आता ते जेवण करायला गेलेले आहेत. सो एवढे आता हे सगळे बॅगींमध्ये भरून घेतील गायींसाठी. इथं एक, दोन आणि ही तिसरी ट्रॉली इथे मागे खाली केली. आता हे सगळं बॅगींमध्ये भरून घेऊ. गाईज, मम्मी आली आता, तर मम्मीला सरप्राईज दिलोय मी.
बापरे, किती स्वयंपाक बनवला! काय काय बनवलं बघू.
हे बघा, डाळ बनवलेली आहे,
वाव, खूप छान बनवले.
त्याच्यानंतर पोळ्या केल्या
बॉय.
आणि भात बनवलेला आहे. तर आता आहे ना भजे बनवतोय मी. मम्मी मला सांगते कसे बनवायचे ते, आणि आता मी भजे बनवणार आहे. मला सांग.
बॉय.
मित्रांनो, स्वयंपाक करून झालेला आहे, डाळ केलेली आहे, भात झालेला आहे आणि पोळ्या पण झालेल्या आहे, चपात्या, आणि मोटर पण चालू केलेली आहे आणि घरामध्ये आता पाणी पण भरून घेतलेलं आहे. मम्मी पण आलेली आहे. सो आता आपल्याला आहे ना भजे करायचे, तर भजे पण मीच करणार आहे. मम्मी खूप सरप्राईज झाली मी हे स्वयंपाक केलेलं बघितल्यामुळे. तर आता भजे करणार आहेत मी. तर मम्मी मला प्रोसेस सांगाल कसे बनवायचे ते, आणि मी आता भजे बनवणार आहेत. भजे बनवतोय आता मी.
भजे बनवतोय भजे. हे बघा मित्रांनो, भजे रेडी करून झालेले आहेत. आता आहे ना जेवण करायचं आहे आम्हाला. हा सर्व स्वयंपाक मी केलेला आहे. डाळ, हे पोळी, डाळ, भजे आणि कुरडई आणि पापड. हे बघा मित्रांनो, मी आता आहे ना ही माळ बनवतोय देवीसाठी. तर झालेली आहे, नर्सरीमध्ये घेऊन चाललोय आता. चला आता नर्सरीमध्ये जाऊ आणि पूजा करू. हे बघा मित्रांनो, आता हे जे बॅगे असतात ते भरायला आलेले आहेत. इकडं 2 बॅगे भरत झाले आहेत, तिसरी बॅग भरता येते. तर अशा प्रकारे ही सगळी मुरघास असे भरले जाते. हे सगळं असं कॉर्डिनेशनमध्ये काम करताय स्टेप वाईज. तर इथं सगळे अशा बॅगे भरायच्या आहेत. ही जी कुट्टी आणलेली आपण सकाळी करून, त्या सगळ्या कुट्टीची बॅग भरायची आता. आता मी नर्सरीमध्ये आलोय आणि नर्सरीमध्ये जे देवघर आहे तिथे पूजा पण करून घेतलेली आहे. तर आता बघू, नर्सरीमध्ये पाणी मारायचं होतं पण आता वेळ नाहीये, तर आता आहे ना उद्या मारेल मी पाणी. मी आता घरी आलोय, तर हे 6 बहुत बॅग्स भरायचे झाले आहे. इकडे ही 7वी बॅग चालू आहे भरायची आणि ऊस पण सर्व संपलेलं आहे. तर हे जे शेवटचं आहे हे आता कॅरेटमध्ये भरून ठेवतोय गायींना खायला टाकायला. मित्रांनो आता घरी आलोय. सो आज दसरा आहे, सो ट्रॅक्टर आणि आपल्या ज्या गाड्या आहेत त्या धुवू राहिलो. काय मोटर चालू केली आणि आता ट्रॅक्टरने गाडी धुवायचं काम चालू आहे. तर सर्व्हिस स्टेशनला जायला ना आपल्याला वेळ नाही राहत, त्याच्यामुळे आपले काय घरच्या घरीच धुवायचे कामं राहतात. ट्रॅक्टर झालाय धुवायचं, आता गाडी चालू आहे धुवायची. स्प्लेंडर पण आली आहे, ती धुवायची आता. तर सर्व्हिस स्टेशनला जायला नाही वेळ नाही राहत आणि तिकडं पण खूप गर्दी असते, एक एक दीड दीड तास थांबावं लागतं नंबर लागायला. सो घरच्या घरीच गाड्या धुतलेलं बरं राहतं.
ह्या दोन्ही पण गाड्या आणि ट्रॅक्टर धुवून झालायत आता. तर आता बघू दुसरं काहीतरी काम. ट्रॅक्टर आणि गाड्या धुवून झाल्यात. सो इकडं मोटर बंद करायला आलो होतो. तुम्हाला आहे ना आमची विहीर दाखवतो, किती पाणी आलेलं आहे विहिरीला. हे बघा, पूर्ण टॉपपर्यंत भरलेली आहे. जमीन लेवलपेक्षा फक्त अर्धा एक फूट खाली आहे, एवढं पूर्ण भरलेली आहे. आणि कमीत कमी 60 फूट खाली आहे आणि पूर्ण भरलेली सध्या आहे, कारण पाऊसच एवढा झालेला आहे ना, पूर्ण टॉपपर्यंत भरलेली आहेत सध्या ही विहीर. ही एक विहीर आहे आमची आणि तिकडच्या एक शेतात एक दुसरी विहीर आहे, ती पण अशीच टॉपपर्यंत भरलेली आहे. असं सगळीकडेच हीच परिस्थिती आहे सध्या. विहिरी भरपूर भरलेल्या आहेत, जमीन लेवलपर्यंत सगळ्या विहिरी भरलेल्या आहेत. इकडे हे गिन्नी गवताचं शेत आहे, गायींसाठी चारा. इकडे मागे पेरूचा बाग आहे छोटा, अजून छोटे येत. तर मित्रांनो, आता गाड्यांची आणि ट्रॅक्टरची पूजा पण झालेली आहे. जे सनगा असतं, सनग्याची पण पूजा झालेली आहे. आणि आज दसरा आहे, तर दसऱ्याच्या दिवशी ट्रॅक्टरचा बर्थडे असतो. तर 2002मध्ये ट्रॅक्टर घेतला होता, म्हणजे आज ट्रॅक्टरला 23 वर्ष झालेले आहेत टोटल. तर आज ट्रॅक्टरचा बर्थडे पण आहे. तर ओतांजो मी ओबेदत्तो गोजाईमास, happy birthday to our tractor. तर हा होता एक मराठी भाषेतला छोटासा व्लॉग. तर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया उद्या जॅपनीज भाषेतल्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.